नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SHG profile तयार करायला शिकू. आपण तीन ठिपक्यांवर क्लिक करून ॲपल SHG profile तयार करू आणि नंतर SHG प्रोफाईलवर क्लिक करू. पहिले पान SHG ची मूलभूत माहिती असेल. सर्वप्रथम तुम्हाला बचत गटाचे नाव दिसेल. तपशील येथे आधीच भरलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला रंगात थोडा बदल दिसू शकतो. जर तुम्ही पहिल्यांदाच तपशील प्रविष्ट केला तर येथील रंग गडद होणार नाही. तुम्हाला प्रथम SHG चे नाव पाहावे लागेल. हे नाव बँकेच्या पासबुकशी जुळवावे लागेल. हे एडिट मोडमध्ये आहे. जर ते बँकेच्या पासबुकशी जुळत नसेल तर तुम्ही स्थानिक भाषेत बचत गटाचे नाव संपादित करू शकता. तुम्ही स्थानिक भाषेत बचत गटाचे नाव लिहू शकता. स्वयंसहाय्यता गट प्रकारच्या महिला, नियमित आणि विशेष. जर तुम्ही फक्त महिलांचा गट तयार करत असाल तर येथे क्लिक करा. जर तुम्ही PVTG SHG, PWD SHG, इतर SHG सारखे विशेष SHG तयार करत असाल तर विशेषवर क्लिक करा. टॅगमध्ये तुम्ही कोणता SHG तयार करत आहात ते निवडाल. मी फक्त महिलांचा एक गट तयार करत असल्याने मी नियमित महिलांवर क्लिक करेन. तुम्हाला येथे NRLM द्वारे प्रमोट केलेल्या स्थलांतरित SHG सोबत स्थापनेची तारीख दिसेल. हे स्वयंसहाय्यता गट NRLM ने तयार केले आहे. हा एक नवीन बचत गट आहे. त्याची स्थिती सक्रिय आहे. आपण तपशील जतन करू. तुम्ही कंटिन्यूवर क्लिक कराल. पुढील पान बँक डिटेल मायग्रेट असेल. सर्व डेटा NRLM MIS मध्ये जोडला गेल्याने तुम्हाला SHG सोबत बँकेची माहिती आधीच दिसेल आणि बचत गटाची बँक माहिती देखील जोडण्यात आली. तोच तपशील आपल्याला येथेही दिसतो. तुम्हाला एडिट करायला जावे लागेल. तुम्हाला एकदा सर्व तपशील तपासावे लागतील. बँक खाते क्रमांक, IFSC code, bank शाखा. तुम्हाला सर्व डेटा तपासावा लागेल. खात्याचा प्रकार. तुम्हाला बचत करत राहावी लागेल, कारण सध्या आम्ही बचत गटाचे बचत खाते जोडत आहोत. तपशील तपासताना तुम्हाला बँकेच्या पासबुकचा फोटो काढावा लागेल. LokOS application तुम्हाला एकदा बँक तपशील संपादित करण्याची संधी देते. जर तुम्ही ते चुकीच्या तपशिलांसह सेव्ह करून अपलोड केले आणि ते BPM द्वारे मंजूर झाले तर तुम्ही पुन्हा तपशील संपादित करू शकणार नाही. म्हणून बँकेचे तपशील काळजीपूर्वक संपादित करा. कॅमेऱ्यावर क्लिक करून तुम्ही फोटो काढाल. बँक पासबुकच्या स्थितीवर तुम्ही प्रायमरीवर येसवर क्लिक कराल. स्थिती सक्रिय खाते आहे. तुम्ही तपशील जतन कराल. आम्हाला ही बँक प्राथमिक बँक बनवायची आहे. हो वर क्लिक केल्याने आमचे तपशील जोडले जातील. जर आमच्या बचत गटाचे CCL तयार होत असेल तर बँकेचे कर्ज घेतले गेले आहे आणि कर्जाचा प्रकार CCL आहे, मुदत कर्ज नाही. तुम्हाला प्रोफाईलसोबत CCL खाते देखील जोडावे लागेल. प्लस बटणावर क्लिक करा. तुम्हाला CCL खाते जोडावे लागेल. CCL प्रकारात असेल. तुम्हाला बँकेचे तपशीलही तसेच जोडावे लागतील आणि ते सेव्ह करावे लागतील.